PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहर पथविक्रेता निवडणूक बिनविरोध पार पडली. यात 7 सदस्य बिनविरोध निवडून आल्याचं नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी घोषित केलं. सोलापूर जिल्ह्यातील शहर पथविक्रेता समिती सार्वत्रिक निवडणूक 2024 कार्यक्रम दिनांक 14 ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात आला. त्यानुसार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी सांगोला नगर परिषद शहर पथविक्रेता समितीच्या सदस्य पदासाठी निवडणूक जाहीर करण्यात आली होती. शहर पथविक्रेता समिती पथविक्रेत्यांच्या एकूण 8 सदस्य पदांच्या निवडणुकीकरिता प्राप्त झालेल्या नामनिर्देशन पत्रापैकी 7 नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आले. वैध नामनिर्देशन पत्र सादर करण्यात आलेल्या उमेदवारांना दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची मुदत होती. विहित वेळेत प्राप्त 7 उमेदवारांना नामनिर्देशन पत्र मागे घेतले नाहीत, तसेच कोणताही आक्षेप नसल्यानं सर्व नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आले. या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी सदरील निवडणूक बिनविरोध झाल्याचं घोषित केलं. यामध्ये सिद्धेश्वर शंकर लिंगे सर्वसाधारण, श्री प्रशांत राजकुमार तोरगळे सर्वसाधारण, श्रीमती अंजना विजयकुमार गायकवाड सर्वसाधारण महिला, श्रीमती शोभा सुब्राव बनसोडे अनुसूचित जाती महिला, श्रीमती रुखसाना रज्जाक बागवान अल्पसंख्याक महिला, श्री ताजुद्दीन इक्बाल बागवान विकलांग आणि श्री बापू सिद्धेश्वर कोळेकर इतर मागासवर्ग हे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी सहनिवडणूक निर्णय अधिकारी श्री स्वप्नील हाके, पथविक्रेते आणि नागरिक उपस्थित होते. सदरील निवडणूक बिनविरोध पार पडल्याबद्दल सर्व पथविक्रेता मतदारांचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री योगेश गंगाधरे यांनी आभार मानले.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.